स्वर्गवासी शंकरराव कोल्हे यांच्या जयंतीनिमित्त 8 दिवसापासून सुरू असलेले आदिवासी समाजाचे बिऱ्हाड आंदोलन अखेर स्थगित. याबाबत सविस्तर वृत्त असे की कोपरगाव तहसील कार्यालयासमोर सोमवार दिनांक 17 मार्च 2025 पासून कोपरगाव तालुक्यातील रवंदे येथील आदिवासी समाजाचे बिऱ्हाड आंदोलन सुरू होते. अखेर आज सोमवार दिनांक 24 मार्च 2025 रोजी स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेब यांच्या जयंतीनिमित्ताने तालुक्याच्या माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी तहसीलदार महेश सावंत व गट विकास अधिकारी संदीप दळवी यांची भेट घेऊन शासनाची बाजू समजावून घेत त्यानंतर मागील 8 दिवसापासून आदिवासी बांधवांनी संपूर्ण कुटुंबासह तहसील कार्यालयात बिऱ्हाड आंदोलन सुरू केले होते. त्याबाबत आदिवासी बांधवांच्या शिष्टमंडळाची बाजू देखील समजावून घेतली. यावर प्रशासनाच्या वतीने आज रवंदे येथे मासिक सभेचे आयोजन करून त्या सभेमध्ये आदिवासी समाजाच्या घरांसाठी लागणाऱ्या जागेबाबत संदीप विठ्ठलराव कदम यांनी सभेत ठराव मांडला असता त्या ठरावाला ऋषिकेश लक्ष्मणराव कदम यांनी अनुमोदन दिले असून तथा प्रस्ताव गट विकास अधिकारी संदीप दळवी यांना प्राप्त होतात. त्यांनी तहसीलदार महेश सावंत व स्नेहलता कोल्हे यांच्या हस्ते सदरचे पत्र आदिवासी बांधवांचे प्रतिनिधी एकलव्य संघटनेचे तालुका संघटक उत्तम पवार व त्यांच्या शिष्टमंडळास लेखी पत्र देऊन सदरचे बिऱ्हाड आंदोलन स्थगित करत असल्याचे उत्तम पवार यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना म्हणाले.
आज या ठिकाणी जे आंदोलन या ठिकाणी चालू होतं, एकलव्य संघटनेच्या माध्यमातून संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव ढवळे साहेब, महासचिव किरणजी ठाकरे साहेब यांच्या माध्यमातून, संघटनेच्या माध्यमातून व आमचे समस्त आदिवासी रावंदेच्या वतीने या ठिकाणी आंदोलन जे चालू आहे, तर आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या लाडक्या माजी आमदार स्नेहलता ताई या ठिकाणी भेट देण्यासाठी आल्या. त्याचबरोबर आजचं जे औचित्य साधून शंकररावजी कोल्हे साहेब यांची जयंती हे साधून या ठिकाणी आपली भेट या ठिकाणी झाली. तर आमचे जे मागणी होती का आमचं पुनर्वसन करण्यात यावं आणि अजूनही आम्ही ते सांगितलेलं आहे का आज हे बीडीओ साहेब या ठिकाणी आहेत, सर्व काही आहे. आज या ठिकाणी ग्रामपंचायतीचा जो ठराव आहे तो मीडिया समोर या ठिकाणी घ्यावा अशी मी विनंती करतो. कारण का का आत्ता तर जे मागणी आता ताई या ठिकाणी बसलेल्या आहेत त्या ग्रामपंचायतनं आम्हाला एक काळ असं सांगितलं की आमच्याकडे गावठाण शिल्लक नाही. तर आज आमच्याकडे आम्हाला आदिवासींचं आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोल्हे साहेबांचे आदर्श असतील या सर्वांचं ज्या अनुसरून आम्ही संघटनेत ढवळे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करतो. आज आनंद वाटतोय का आता तर भिल्ल समाज हा फक्त काट्या कुपाट्यात राहिलेला माणूस आहे आणि संविधानाने जे बाबासाहेबांनी जे संविधान दिलं त्या माध्यमातून जे आज आम्ही आंदोलन उभं केलं, 8 दिवस झाले आणि आज ताईंनी जो प्रतिसाद दिला तर आता तर फक्त आदिवासी समाजाला एक अडाणी म्हणून समजलं जायचं. तर आज आनंद वाटतो का आदिवासी समाजानं ग्रामपंचायतला हे लेटर दिलं, ठराव घ्यायला लावला आणि आज आमचं पुनर्वसन हे 7 हेक्टर जागेमध्ये आज पुनर्वसन होत आहे.
जागा उपलब्ध.
आणि त्यांनी शब्द दिलेला आहे का जे कागदपत्र अपुरे आहेत ते लवकरात लवकर तहसीलदार साहेब, बीडीओ साहेब कॅम्प घेणार आहेत. तर येणाऱ्या कालावधीमध्ये सर्वांचे मी आभार व्यक्त करतो.
बुधवारी काम.
समस्त मीडियाचे प्रमुख कोपरगाव तालुक्याची मीडिया आहे, संपूर्ण चॅनल आहेत, एकाचं नाव घेत नाही कारण संपूर्ण मीडियावाल्यांनी आमचा जो प्रतिसाद दिला पेपरवाल्यांचा, म्हणून एकलव्य संघटनेच्या माध्यमातून आम्ही त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. ताई साहेबांचे आभार व्यक्त करतो, सर्वांचा आभार व्यक्त करतो का जो कधी तळागाळातला माणूस इथं आला नाही तो येण्याचं कारण त्या ठिकाणी होतं. आता असाच जो लढा दिला याला यश सर्वांच्या मते या ठिकाणी आलेलं आहे. तर आमचं पुनर्वसन जवळजवळ आम्ही जे पाहिलं स्वप्न आहे ते पूर्ण होत आहे. म्हणून आजचं जे बिराड आंदोलन आहे तर आम्ही त्या ठिकाणी इथून निघाल्यानंतर त्या ठिकाणी शिफ्टिंग होणार आहोत. म्हणून आनंद घेऊन या ठिकाणी आम्ही हे आंदोलन स्थगित करत आहोत.
या उपोषणाबाबत स्नेहलता कोल्हे म्हणाल्या,
कोपरगाव तालुक्यातील आमचं रौंदा येथील जे आदिवासी कुटुंबांचं अतिक्रमण हटवण्यासाठीचं इरिगेशननी नोटिसा दिल्या होत्या आणि त्यानंतर त्या आदिवासी बांधवांसमोर एक प्रश्न निर्माण झाला. जवळजवळ 40 कुटुंब आहेत. गेल्या आठवडाभरापासून इथे तहसील कार्यालयासमोर बिराड आंदोलन सुरू केलं आणि विशेषतः या आंदोलनात महिला, अगदी छोटी लहान मुलं सुद्धा आहेत. उन्हाचा तडाखा खूप आहे, इतकं ऊन आहे आणि इथेच त्यांनी बिराड थाटलेला असल्यामुळे हा प्रश्न तसा गंभीर आहे हे लक्षात घेऊन माझ्याशी एकलव्य संघटनेचे प्रमुख उत्तम भाऊ पवार, निलेश भाऊ ठाकरे, आमचे जितेंद्र भाऊ रणशूर ही सगळी मंडळी बोलल्यानंतर आणि आमचे ग्रामपंचायतचे सरपंच, आमचे उपसरपंच ऋषिकेश कदम आणि या सरपंच आपले सदस्य सर्व यांच्याशी संपर्क झाला होता. तर सगळ्यांसाठीच हा विषय थोडासा जिव्हाळ्याचा, माणुसकीच्या भावनेतून हा प्रश्न मिटावा असा हा होता. पण या आदिवासी बांधवांना किती दिवस ह्या विराट आंदोलनात त्रास सहन करावा, विशेषतः महिलांनी आणि लेकराबाळांनी, त्याच्यासाठी आम्ही सगळे एकत्र बसून बीडीओ साहेब, तहसीलदार साहेब विशेषतः त्यांच्या स्तरावर ते प्रयत्न निश्चित चालू होते, परंतु काही कायदेशीर मुद्दे असतात आणि त्या मुद्द्यांवर आज चर्चा त्यांनी केली. आम्ही एकत्र मीटिंग केली. विशेषतः आज स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेब यांची जयंती आहे आणि साहेबांनी आदिवासींसाठी तालुक्यामध्ये खूप मोठं काम केलेलं आहे. विशेषतः हिंगणी येथील आदिवासींना जमीन मिळवून दिली, बऱ्याच ठिकाणी गावठी कर्ज असतील, गाई म्हशींचं वाटप असतील, रोजंदारीसाठी मालवाहतूक गाड्या असतील, आदिवासी बांधवांनी शिकावं, अगदी फार हवाई सुंदरी व्हावं आदिवासींच्या मुलींनी, त्यांना शासनाच्या सगळ्या योजनांचा लाभ देण्यासाठी साहेबांनी एक स्वतंत्र ऑफिसमध्ये व्यवस्था केलेली होती आदिवासी बांधवांसाठी. आणि जणू काही हा विषय आज साहेबांच्या आशीर्वादाने मिटतोय असं मी आजच्या दिवशी मानते. स्वर्गीय कोल्हे साहेबांचं एक आदिवासींचं जिव्हाळ्याचं नातं होतं आणि त्याच्यामुळे हा विषय आज निश्चित थोडा मार्गी लागतोय, पुढे जातोय. याच्यासाठी आम्ही इथं चर्चा केली आणि मग उत्तम भाऊंनी, निलेश भाऊंनी त्याला साथ दिली आणि त्या आदिवासी बांधवांची त्यांनी चर्चा केली. त्यानुसार ग्रामपंचायतचा एक ठरावही आलेला आहे आणि तहसीलदार साहेब म्हटले तसं आता आपण भूमिहीन दाखला, महाराष्ट्रात कुठं जमीन नाही म्हणजे रेशन कार्ड, मतदान कार्ड, आधार कार्ड ही जी काही डॉक्युमेंटचा विषय असेल ते आपण आपल्या पातळीवर 1-2 दिवसामध्ये ते कॅम्प लावून ते निकाली जर लावलं तर निश्चित कलेक्टरच्या पुढच्या किंवा मंत्रालय स्तरावर महसूल मंत्री बावनकुळे साहेबांची मदत घेऊन या आदिवासी बांधवांना हक्काचं घर कसं मिळवून देता येईल याच्यासाठी निश्चित आपण प्रयत्न करू.
तो संपला. कॅम्प मोडवर जाऊ.
तर माझी विनंती आहे, हे काम पुढे आता सरकलेलं आहे आणि ग्रामपंचायतचा ठरावही आपल्यापाशी आहे, तर आता आपण सगळ्या आदिवासी बांधवांनी आपलं हे बिराड आंदोलनाला थोडंसं थांबून आम्हाला संधी द्यावी आपली सेवा करण्याची आणि आपल्याला पुनर्वसन आपलं कसं करून देता येईल. पण ते पुनर्वसन होईपर्यंत आपल्या घराला थोडा सुद्धा धक्का लागणार नाही आणि कुठेही त्याच्यावर जे अतिक्रमण जरी असलं, नोटिसा जरी आल्या तरी आपण जोपर्यंत हा विषय निकाली लागत नाही तोपर्यंत आपल्याला कुठली हानी पोचणार नाही आणि आपण बेघर होणार नाही याची काळजी आम्ही सगळे प्रशासकीय अधिकारी आम्ही निश्चित घेऊ. एवढं या निमित्ताने सांगते. हा विश्वास आदिवासी बांधवांनी ठेवावा.
बिराड आंदोलन स्थगित बाबत तहसीलदार महेश सावंत म्हणाले,
वारंवार आमच्याकडनं त्यांच्या आंदोलन थांबवण्यासाठी आमचं सहकार्य पूर्णपणे आहे याची जाणीव करून देऊन त्यांना विनंती केलेली होती. त्यानिमित्त आज ताईंनी देखील शब्द दिलेला आहे आणि प्रशासन 100% आपल्या मागणीला सकारात्मक आहे. फक्त कायदेशीर बाबींना आम्हाला काही जेवढा वेळ लागणार आहे तो वेळ लागणार आहे, तेवढा वेळ अवधी आम्हाला त्यात उपलब्ध करून द्यावा अशीच आमची विनंती राहील. त्याच्यामध्ये जे बेघर आहेत, ज्यांना कोणालाही घर नाहीये, ज्यांची स्वतःची जागा तिथं नाहीये, अशा सगळ्यांना, हे तर तुम्ही 40 जण आहेत, याच्या व्यतिरिक्तही 4-5 जण कोणी आणखी गावात विसरलेले असतील, त्यांचे जरी पात्र असतील तर त्यांचे पण नावं आपण टाका. ग्रामपंचायतनं ग्रामपंचायतचा ठराव घेतलेला आहे, त्याच्यावर त्यांनी ठरावामध्ये तुम्हाला भूमिहीन असल्याचा दाखला आम्ही कॅम्प लावून त्या ठिकाणी दाखला एक 2 दिवसाच्या आत आपण कॅम्पच लावू तिथं तलाट्याच्या माध्यमातून ज्यांना ज्यांना जमिनी नाही आहेत त्यांना भूमिहीन असल्याचा दाखला आम्ही तिथं उपलब्ध करून देऊ. त्यानंतर शेत जमीन नसल्याचं एक तुमचं प्रतिज्ञापत्र लागतं, रेशन कार्ड लागतं, आधार कार्ड लागतं, या गोष्टींची पूर्तता करून तुम्हाला द्यावं लागेल तिथं ग्रामसेवकांकडे. आणि त्यानंतर हे 40 जणांची जी लिस्ट आहे किंवा हे आहे ते ग्रामपंचायतच्या ठरावासहित BDO साहेबांकडे येईल, ते आमच्याकडे येईल, ABCD मध्ये आमच्याकडनं प्रस्ताव जाईल. आणि ताईंनी पण आपल्याला शब्द दिलेला आहे की आपण फॉलोअप याच्यात करतील, तर निश्चितपणे तुमचा हा प्रश्न मार्गी लागेल असं या ठिकाणी तुम्हाला सांगतो.
यावेळी गटविकास अधिकारी संदीप दळवी म्हणाले,
पाटबंधारे विभागाच्या जागेमध्ये राहणारे जी मंडळी त्यांना पाटबंधारे विभागानं नोटीस दिल्यामुळं त्यांना स्वतःचं हक्काचं ग्रामपंचायतच्या गावठाणामध्ये जागा मिळावी यासाठी 17 तारखेला त्यांनी बिराड आंदोलन चालू केलं होतं. 17 तारखेलाच मी आंदोलनकर्त्यांची भेट घेतली होती व त्यांना पत्र दिलं होतं की जे 4.60 हेक्टर जी जागा अजून शिल्लक आहे ग्रामपंचायतची ओपन, काही जागा एका महिलेला दिलेली, काही वन विभागाची 4.60 हेक्टरमध्ये पुनर्वसनासाठी त्यांचा ठराव मान्य जिल्हाधिकाऱ्यांना पाठवण्यात येईल असं त्यांना सांगितलं होतं. परंतु त्यांना ठोस आश्वासन मिळेपर्यंत आम्ही उठणार नाही असं त्यांचं म्हणणं होतं. त्या हिशोबाने आम्ही लगेच तात्काळ मोजणी करून आता मोजणीचा नकाशा पण प्राप्त झालेला आहे आणि ग्रामपंचायतनं आजच्या मासिक सभेत ठराव घेऊन काही कागदपत्रांची पूर्तता त्यांनी करायची. लाभार्थ्यांनी रेशन कार्ड असेल, मतदान कार्ड असेल, महाराष्ट्रात कुठे जमीन नाही, भूमींचा दाखला, आधार कार्ड असे जे कागदपत्र आहे ते कागदपत्र त्यांनी पुरवल्यानंतर तात्काळ जिल्हाधिकाऱ्यांकडे प्रस्ताव सादर करण्यात येईल. कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी बुधवारी जे परवाच आपण तिथं रौंदा इथं एक कॅम्प आयोजित करतोय आणि सर्व लाभार्थींना तात्काळ कागदपत्र उपलब्ध होतील. हा प्रश्न तातडीने कसा मार्गी लागेल याचा प्रयत्न आमच्या शासकीय पातळीवर नक्की होईल.
बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.